नमस्कार, Leena's Food मराठीमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला तांदूळ आणि डाळ न भिजवता अगदी पटकन तयार होणारे तांदळाचे घावन करून दाखवणार आहे. जर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर Leena's Food मराठीला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल.
तांदळाचे घावन करण्यासाठी लागणारं साहित्य आहे तेल, 3 वाटी तांदळाचे पीठ. ज्या वाटीने तांदळाचे पीठ घेतलेलं आहे त्याच वाटीने भाजकी डाळ म्हणजे पंढरपुरी डाळ 1.25 वाटी घेऊन डाळ मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे. 2 चमचे लसूण आणि मिरचीची पेस्ट, 1 टीस्पून जिरे हलकेसे गरम करून वाटून घेतलेले आहे आणि मीठ चवीनुसार. एका पातेल्यात तांदळाचे पीठ, भाजक्या डाळीचे पीठ, लसूण आणि मिरचीची पेस्ट, भाजलेले जिरे पावडर घालूया, मिक्स करूया. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवताना एकदम जास्त पाणी घालायचं नाहीये. एकदम पाणी जास्त घातलं तर पिठाच्या गुठळ्या होतील आणि त्या गुठळ्या फोडायला वेळ लागेल. पीठ सरबरीत भिजवून झालेलं आहे. चवीनुसार मीठ घालूया. मीठ व्यवस्थित मिक्स करूया. मीठ मिक्स करून झाल्यानंतर याच्यावर झाकण ठेवून 15 मिनिटे असंच बाजूला ठेवूया. 15 मिनिटे झालेली आहेत. पीठ हलवून घेऊया. भाजक्या डाळीचे पीठ घातलेले असल्यामुळे पीठ थोडं दाट वाटत आहे. गरजेनुसार पाणी घालूया, पण पाणी बघूनच घालायचं आहे, नाहीतर घावनला जाळी पडणार नाही. पाणी घातल्यानंतर परत एकदा हलवून घ्यायचं आहे. घावन करण्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. गॅसच्या मोठ्या आचेवर तवा गरम करूया. तव्याला सर्व बाजूनी तेल लावूया. पीठ तळाला बसतं म्हणून घावन घालायच्या अगोदर अशा पद्धतीने पीठ फुलपात्राने खालून वरपर्यंत हलवून घेऊया. घावन घालताना गॅसची आच मध्यम ठेवायचे आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घावन पसरून घ्यायचं आहे. घावनला जाळी पडायला सुरुवात झालेली आहे. घावन पचण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. 3 ते 4 मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. तुम्ही पाहू शकताय घावन छान पचलेलं आहे आणि त्याच्या कडाही सुटलेल्या आहेत. घावन पलटून घेऊया. याला पुन्हा कडेने तेल सोडायची गरज पडत नाही, लगेच उलटलं जातं.
घावन दोन्ही बाजूने छान भाजून झालेला आहे. घावनला मस्त सुरेख रंग आलेला आहे. बाजूला काढूया. याच पद्धतीने शिल्लक राहिलेल्या पिठाचे घावन करून घ्यायचं आहे. कधी कधी आपल्याला भाजी भाकरी बनवायचा कंटाळा येतो किंवा नाश्त्याला उपीट पोहे खाऊन कंटाळा आला असेल तेव्हा तुम्ही असे पटकन तयार होणारे तांदळाचे घावन करू शकता. आपल्याकडे तांदळाचे पीठ दळून आणलेलं असतं, फक्त भाजकी डाळ बारीक करावी लागेल आणि याच्यात लसूण आणि मिरचीची पेस्ट घातलेली असल्यामुळे चटणीची गरज पडत नाही. असंच गरम गरमही खाऊ शकता.
तांदळाचे घावन खूप छान झालेले आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.